हे संत दर्शन आहे. मुळशी येथे हाडशी म्हणून गाव आहे तिथलं. इथे सगळे संत आहेत, सगळे संत. तुम्ही बघा पुढे पुढे मस्तपैकी.
पडशील पडशील सांभाळ.
ही एंट्री आहे. इथे असं थोडं त्यांनी सजावट केलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होणार. तुम्ही बघा आतमध्ये. त्याच्यानंतर मला वाटतं इथून अशी गुफेसारखं आहे आतमध्ये, पूर्ण गुफा आहे.
मला नसेल
मी, शिवाज्ञा, शिवाज्ञाचे बाबा आम्ही गेलो होतो. हा गणपती बाप्पा खूप मोठा आहे, गणपती मस्त आहे. शिवाज्ञा घंटी बिंटी वाजवत होती. पुढे पुढे गेलो, खूप मोठं मस्त आहे पण संत दर्शन.
आणि पण खूप खूप छान आहे.
इकडे आपण व्हिडिओ दाखवतो तुला, इकडे मोबाईल.
मला वाटते काहीतरी 200 का 250 रुपये काहीतरी फी आहे, एंट्री फी आहे, पण पैसे वसूलच आहेत.
हा बाबा दाखवतो तुला.
शिवाज्ञाला खूप मज्जा आली होती इथे. मंकी बिंकी होते असे केलेले त्यांनी नाही का. आणि हे आतमध्ये असं सगळं गुफेसारखं आहे. पैसे इथे शेर आहे त्यांनी रेखाटलेला.
इथे बस, इथे पुढं नाही जायचं, इथे बस.
त्यानंतर इथून पुढे आता मला वाटते शंकर पार्वतीची मूर्ती आहे. मोठा नंदी आहे, खूप सुंदर असा. असं आत एकदम अंधार आहे, पण खूप छान वाटतं. असं म्युझिक वगैरे चालू असतं देवांचं नाही का, छान वाटतं. पुण्याजवळ हाडशी, मुळशीमध्ये हाडशी म्हणून एक गाव आहे, तिथे आहे. हे बघा शंकर पार्वती, तिथे शिवाज्ञा जाऊन बसली होती खाली. बाबा फोटो काढ, बाबा फोटो काढ चालू होतो तिचा. हे बघा कशी बसली आहे इथं. आतमध्ये गुफाच आहे अशी पूर्ण, त्याच्यामध्ये त्यांनी असं बनवलंय, पण बनवलंय खूप ॲक्च्युअलमध्ये असं खरोखरच असं वाटत होतं आणि खूप प्रसन्न वाटत होतं असं आतमध्ये गेल्यानंतर. सगळे संतांचे ते भक्त पुंडलिक, जनाबाई, असे सगळेच, तुकाराम महाराज, गजानन महाराज, साईबाबा, स्वामी समर्थ, असे सगळे संत. हे बघा भक्त पुंडलिक, आपल्या सॉरी श्रावणबाळ त्याच्या आईवडिलांना घेऊन चाललाय. असं ॲक्च्युअलमध्ये वाटत होतं खरं खरं आहे असं. तिथून पुढे हे संत रविदास आहेत. संत रविदास आहे, त्यांची कुटी आहे ती. खूप सुंदर वाटते आतमध्ये गेल्यानंतर.
कुत्रा वगैरे असं, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये असं त्यांचं पूर्ण जीवनरेखा अशी आपल्या डोळ्यासमोरच येते बघितलं की. आतमध्ये असं छान केलेलं आहे मस्त. आणि इथे मला वाटते भक्त पुंडलिक घरामध्ये बघा असे भांडे बिंडे, पुंडलिकाचे आई बाबा त्याच्या मांडीवर झोपले तसं दाखवलंय. विठ्ठल दर्शन. घर पण असं ॲक्च्युअल आता नामदेवांचं आहे. नामदेवांच्या घरी आले होते आपले विठुराया नामदेव, संत नामदेवांबरोबर. त्याचबरोबर संत जनाबाई सोबत त्यांनी दळण दळलं होतं जात्यावर. संत जनाबाई त्याच ते आहे बघा. खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नात. पुढे हे आपली रुक्मिणी, सॉरी सॉरी रुक्मिणी नाही, आपली मुक्ताबाई भावाला हा आवाज देते आहे. हे मुनी आहेत. अशी अंधार आहे गुफा, खूप छान वाटतं पण आतमध्ये, कारण असं सायलेंट म्युझिक सुरू असतं मस्त. ही भावंड एकनाथ, संत एकनाथ गाढवाला पाणी पाजताना.
बंद झाले. सबस्क्राईब करो, लाईक करो, सबस्क्राईब करो, लाईक करो. I love you.
संकटकाली देव धावून आले आपले विठुराया. सुंदर असं केलेलं आहे सगळं. बैलगाडी, बैल, असं वाटतं ॲक्च्युअल मध्येच आहे का बसलेले. आता हे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा संत तुकाराम महाराजांना भेटायला गेले होते त्यावेळेसचा हा क्षण आहे. त्यांचा घोडा,
अरे अरे बदल बदल बदल.
त्यांच्यासोबतचे मावळे, शिवाजी महाराज,
बाबा.
संत तुकाराम महाराजांची भेट, सुंदर असा क्षण.
पांडुरंग पंढरपुरात विठ्ठलाच्या चरणी आपली. बघा किती सुंदर विठ्ठल. आता हे इथे गजानन महाराजांचे चमत्कार. शेगावीचा राणा गजानन, गण गण गणात बोते. सुंदर असं खरोखर मला वाटतं पुढे आता साईबाबा असतील, नाहीतर स्वामी समर्थ. स्वामी समर्थ प्रगट झाले ते स्थान असं ॲक्च्युअलमध्ये दिसतं. आता इथे साईबाबांची द्वारकामाई सुद्धा आहे. साईबाबांनी जे शिजवलं होतं भक्तांसाठी प्रसाद, अशी द्वारकामाईमध्ये येऊन सगळे लोक बसायचे, ऐकायचे त्यांना. बघू शकतो. साईबाबांना भेटायला आलेले. द्वारकामाई अशी होती द्वारकामाई. सगळे संत आहेत, एकही संत नाही असा नाही की तिथे नाही आहे म्हणून, सगळे संत आहेत. ही पंढरीची वारी आपली विठुरायाची. वारकरी विनेकरी पंढरीची वारी. आता इथून थोडंसं बाहेर आल्यावर हे सगळं ज्ञानेश्वर माऊलींचं, त्यानंतर लोकमान्य टिळक, स्वामी विवेकानंद, शंकर महाराज, म्हणजे जेही राहिले असतील ना त्यांचे असे मुखवटे असे कोरलेले आहेत दगडांमध्ये इथे बाहेर. सगळे A to Z सगळे आहेत. तर Shivadnyala खूप मज्जा आली होती. हे बघा चारही भावंड, एकनाथ नामदेव, सोपान मुक्ताबाई, संत तुकाराम महाराज, बाळूमामा, संत कबीर, गुरु गोविंद सिंग, जेही महान थोर पुरुष आहेत ना त्यांचे सगळ्यांचं रेखाटलेलं आहे.
शंकर महाराज, स्वामी विवेकानंद. इथून आता बाहेर आल्यानंतर इथे पूर्ण असं गोकुळ आहे, जसं वनामध्ये कृष्ण बासरी वाजवतोय, त्यांचे मित्र खेळतायत, गाई चारा खात आहे, पक्ष्यांचा किलकिलाट, त्यात कृष्णाची सुंदर अशी बासुरीची धून. हा एरिया सगळ्यात जास्त छान आहे, म्हणजे मला तरी हा खूप जास्त आवडला, कारण इथं एकदम इतकं प्रसन्न वाटत होतं, इतक्या छान असं गाई वासर तुम्ही बघू शकता, असं वाटतं खरं खरंच आहे का. आणि ते ऐकून ती शांतता, ते पक्ष्यांचे आवाज, ती बासरीची धून कृष्णाची, खूप मस्त, असं खूप छान वाटत होतं तिथं गेल्यानंतर. कृष्ण बघा कसा बासरी वाजवतो. मुलांना खरंच नाही, इथे खूप छान आहे. खूप छान केलंय त्यांनी. साईबाबांचा अशी मोठी अशी मूर्ती आहे. बाकी असं कोरलेलं आहे त्यांनी, खूप सुंदर आहे. शिवाज्ञा इथे वर जाऊन बसली होती. कोरीव काम भरपूर आहे. व्हिडिओ काढत होते शिवाज्ञाचे बाबा, आम्ही मज्जा करत होतो. आता शिवाज्ञा कुठंतरी बसणार जाऊन. इकडे इकडे घोडा असं हत्ती हत्ती आहे असा ग्रीन, याच्यामध्ये खूप सुंदर शिवज्ञा बसली होती त्याच्यावर. तर इथून थोडंसं राधाकृष्ण. हा व्हिडिओ जरा मागचा पुढे आला मला वाटतं. हे मधलं होतं, हे थोडंसं मागे पुढे सेट करताना झालंय. इथे बघा हत्तीचा कान बघा कसा हलतोय, असं वाटतंय खरखरचाच हत्ती आहे का. ते कृष्णाचं जे मगाशी आपण बघितलं ते सगळ्यात शेवटी आहे, हा मधलाच पार्ट आहे.
वाले वाले.
आणि कृष्णाचं झाल्यानंतर हे बाहेर निघताना असं थोडंसं पाणी येते, धबधब्यासारखं केलंय त्यांनी. इथे एक्झिट आहे. ते बाहेर बसायला पण छान आहे तिथे. बघा असं स्पेस आहे खूप सारा. हे असंच पाणी येत आहे, त्यांनी केलंय ते एक. ते मुलांना बरंच मज्जा येते बसायला, खेळायला छान वाटतं. शिवज्ञाला तर इथे चढायलाच खूप छान वाटत होतं. वर चढत होती, खाली उतरत होती, परत चढत होती, उतरत होती. तिला स्लायडिंग सारखं वाटत आहे ते. हे सुरुवातीचंच आहे, हे स्टार्टिंगला होते हे फुलं वगैरे जाताना, आतमध्ये जातानाच आहे. पण ते आम्ही बाहेरून म्हणजे बाहेर आल्यानंतर काढला होता हा व्हिडिओ. संत दर्शन आहे असं नाव दिलंय. हे बाहेरचा सगळा व्ह्यू आहे. संत दर्शन. इथे थोडीशी मोकळी स्पेस आहे, मंदिर आहे, कॅन्टीन आहे. मुलांना छान वाटतं खेळायला आहे. ॲक्टिव्हिटी आहे, बोटिंग आहे. इथे आम्ही याच्यामध्ये बसलो होतो फ्रॉगमध्ये. बरंच काही काही आहे तिथे, असं ट्रेन वगैरे, जम्पिंग बॅग, मुलांना खेळायला बरंच काही आहे. तुम्ही बोटिंग करायला पण आहे.